लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता व्यंकीने जयंतला मागणं पुढणं चांगलं पाहिलेलं असतं आणि व्यंकीला काहीतरी आठवलेलं असतं. व्यंकी जयंतला त्याची वाट थांबवतो आणि म्हणतो की मला तुला कुठेतरी लहानपणीचा चेहरा मला ओळखीचा वाटतो आहे, मला तुझ्यामध्ये माझा कोणीतरी मित्र दिसत आहे. त्यानंतर जयंत म्हणतो की व्यंकी दादा, मला तू जे काही बोलतो आहेस ते मला काहीही कळत नाही आहे, पण तुला माझा चेहरा ओळखीचा वाटतोय, लहानपणी कुठेतरी बघितल्याचा भास होतोय. त्यानंतर जयंतला आता संशय आलेला आहे की व्यंकीने मला ओळखलेला आहे की मीच याचा बालपणीचा मित्र आहे, आपण दोघे एकत्र आश्रमात वाढलो आहोत, हे व्यंकीला आठवत तर नसेल, याच्यामुळे जयंतला फार टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर जयंत व्यंकीला म्हणतो की नाही, असं कसं शक्य आहे, असं म्हणून जयंत तिथून निघून जातो. परंतु व्यंकी आठवतच असतो की याचा चेहरा मला ओळखीचा वाटतोय, हा कोणीतरी माझा अत्यंत जवळचा असा आहे, पण मला याचं नाव आठवत नाही आहे. त्यानंतर व्यंकी नारळ सोलत बसलेला असतो बाहेरच्या अंगणामध्ये. जयंत दरवाजा लावून घेतोय आणि तो तिथलाच कोयता उचलून हातामध्ये घेतोय. त्यानंतर जयंतला सुद्धा व्यंकीला सुद्धा खून पटलेली असते की आपल्या मागं जयंत येऊन थांबलेला आहे आणि मग व्यंकी जयंतचा हात पकडतोय आणि त्याला म्हणतोय की हां, मी ओळखलेलं आहे तुला. काय आता व्यंकी बालमित्राचं नाव त्याच्या सांगणार का जयंतला? व्यंकीने आता जयंतला तर ओळखलेलं आहे, पण जयंतला ही ओळख नको आहे काय? जयंत आता व्यंकीच्या जीवाला धोका करेल का? कमेंट करून नक्की सांगा.